श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर संध्याकाळचे वाजलेले आहे 6:30 आणि भाजीला गेलते बघा. तर आताच भाजीला जाऊन आलेले आहे आणि इथे मस्त अशा शेंगा भुईमुगाच्या भाजत आहे. तर म्हणलं एक छोटासा मस्त ब्लॉग बनवा. 40 रुपयाच्या अर्धा होत्या बघा शेंगा, तर अर्धाच आणल्या बघा. 100 रुपयात भाजीला आणलं आहे, जेवढं येईन तेवढं. करडीची भाजी, मेथीची भाजी, वालाची शेंगा आणि एक कांद्याची पात, बस एवढं चाललं बघा 100 रुपयात. तर म्हणलं जाऊ दे, 2-3 दिवस जाईन. हिरवी मिरची वगैरे आहे मागच्या आठवड्यात आणलेली, कांदे पण आहेत. तर बाकीचं काही नाही आणलं बघा, तेवढंच आणलं. कारण मुलांना डब्यासाठी लागतं रोज भाजीला, त्याच्यामुळं मग 2-3 दिवसांनी म्हणलं परत जाता येईन भाजीला. तर या मस्त भुईमुगाच्या शेंगा खायला. काकडी तर खूप महाग झाली बघा, 30 रुपये किलो. उपवासामुळे चांगलाच भाव आला आहे बघा भुईमुगाच्या शेंगाला, काकडीला खूप महाग आहे. मला नसतो बघा उपवास, मी नाही धरीत उपवास, माझ्या सासूबाई धरीत असतात. आमचा गट वगैरे गावाकडे बसत असतो, त्याच्यामुळे मग एकत्र असल्यामुळे मग घरातल्यांनी आम्ही नाही धरीत कोणी उपवास, आमच्या फक्त आत्याबाई करतात. तर या सगळ्यांनी भुईमुगाच्या शेंगा खायला. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला नक्कीच सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.